लाडकी बहीण योजनेच्या सर्व महिलांना सरकारने तातडीच्या सूचना दिल्या आहेत. जर तुमच्याकडे ही 2 कागदपत्रे नसतील तर सहावा आणि त्यापुढील 2100 रुपये मिळणार नाहीत. आपल्या सर्वांना माहीत आहे की सरकारने लाडकी बहीण योजनेअंतर्गत जुलै महिन्यापासून ते नोव्हेंबर महिन्यापर्यंत 5 हप्ते महिलांच्या खात्यात DBTद्वारे जमा केलेले आहेत. दर महिन्याला 1500 रुपये प्रमाणे एकूण 7500 महिलांच्या खात्यात आतापर्यंत जमा करण्यात आले आहेत आणि आता महिलांना प्रतीक्षा आहे ती लाडकी बहीण योजनेच्या सहाव्या हप्त्याची. हा डिसेंबरचा हप्ता 1500 वरून 2100 रुपयेपर्यंत वाढवण्यात आलेला आहे. म्हणजेच 600 रुपये भरघोस वाढ शासनाने यामध्ये केली आहे. महिलांच्या कृपेनेच म्हणावे लागेल महायुतीला 234 जागा मिळाल्या आहेत. जसं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषणा केली होती की जर आम्ही या निवडणुकीत निवडून आलो तर लाडक्या बहिणींनी आमचे हात मजबूत केले तर आम्ही 1500चे 2000, 2000चे 2500 आणि 2500चे 3000 रुपये करू. जितकी जास्त ताकद महिला आम्हाला देतील तितका जास्त हप्ता आम्ही वाढवू, असं वचन देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी निवडणुकीपूर्वी दिलं होतं. महिलांना आता सरकारकडून तातडीची सूचना ही आहे की जर लाडकी बहीण योजनेचे पुढील हप्ते मिळवायचे असतील तर त्यांना ही 2 कागदपत्रे सादर करावी लागतील. म्हणजेच डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीचे हप्ते प्राप्त करण्यासाठी ही 2 कागदपत्रे तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. त्यापूर्वी व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि मुख्यमंत्रीपदी कोणाला पाहायला आवडेल हे देखील सांगा. यासाठी 3 व्यक्ती आहेत, त्या म्हणजे देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार हे देखील आहेत. तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला मुख्यमंत्रीपदी कोणाला पाहायला आवडेल. तर सरकारने हा जो निर्णय घेतला आहे त्यामागे 2 महत्त्वाची कारणे आहेत. ते म्हणजेच अनेक अपात्र महिलांना या योजनेचा लाभ मिळाला आहे. म्हणजेच ज्या महिला श्रीमंत होत्या, ज्यांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा देखील जास्त होते, त्यांनी देखील या योजनेचे फॉर्म भरले आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यांचे फॉर्म मंजूर झाले आणि त्यांना पैसे देखील मिळाले. त्यामुळे झाले काय, ज्या महिलांना खरोखर गरज होती, ज्या गरीब होत्या त्या महिला पाठीमागे राहिल्या, म्हणजेच त्यांना या योजनेचा लाभ मिळालाच नाही. अजूनही 10 लाखांच्या आसपास अशा महिला आहेत ज्यांना लाडकी बहीण योजनेचा एकही हप्ता मिळालेला नाही. त्या या योजनेच्या लाभापासून वंचित आहेत. त्यांनीही सूचना आहे की त्यांनी देखील ही 2 कागदपत्रे तयार ठेवावीत. त्यांना मागचे 7500 तर मिळतीलच, परंतु पुढचा 2100 रुपये हप्ता असे एकूण 9600 रुपये एकदम या लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. 23 नोव्हेंबरला विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. त्यानंतर लगोलग हप्ता जमा होणार होता, पण त्यामध्ये अडचणी येत आहेत आणि त्या म्हणजे सरकारला यामध्ये एक महत्त्वाचे काम करायचे आहे. ते काम म्हणजेच ज्यांना या पैशांची गरज नाही अशा महिलांना या योजनेमधून बाहेर काढायचे आहे आणि ज्या खरोखर गरीब महिला आहेत त्याच महिलांना सरकारला या योजनेचा लाभ द्यायचा आहे. म्हणूनच डिसेंबरच्या हप्त्याला उशीर होत आहे. अशा अनेक महिला आहेत ज्यांना शासनाच्या इतर विभागातूनही पैसे मिळतात, त्यांनीही या लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला. काही महिलांना संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ योजना तसंच इंदिरा गांधी निराधार योजना यांचे देखील पैसे मिळतात. त्यांना मात्र यापुढील हप्ते आता लाडक्या बहीण योजनेचे मिळणार नाहीतच, परंतु त्यांच्याकडून 7500 रुपये वसुली देखील लावण्यात येऊ शकते. आणखी एक महत्त्वाचं म्हणजे जर तुमच्या नावावर जुनी फोर व्हीलर असेल तर ते रेकॉर्ड शासनाकडून काढण्यात येणार आहे. त्यांना देखील पुढील हप्ते मिळणार नाहीत. यामध्ये ट्रॅक्टर वगळून आहे, म्हणजेच ट्रॅक्टरला लाडक्या बहीण योजनेमध्ये सूट देण्यात आलेली आहे. 2 महत्त्वाची कागदपत्रांमध्ये तुम्हाला रेशन कार्ड KYC करायचे आहे. तुम्ही बँकेत जाऊन केलेली KYC वेगळी आहे. रेशन कार्ड दुकानात जाऊन तुम्हाला तुमची आणि घरातील ज्यांची नावे रेशन कार्डवर आहेत त्या सर्व व्यक्तींची KYC करावी लागेल. यासाठी सरकारने 31 डिसेंबर ही शेवटची तारीख दिली आहे. जर तुम्ही KYC केली नाही तर तुम्हाला या योजनेचा पुढील एकही हप्ता मिळणार नाही किंवा कोणत्याही सरकारी योजनांचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. म्हणून 31 डिसेंबरपूर्वी हे एक महत्त्वाचे काम आपण करायचे आहे. दुसरी गोष्ट म्हणजे कधी काळी तुमच्याकडे जुनी फोर व्हीलर होती, ती स्क्रॅपमध्ये काढली आहे असं एखादं प्रमाणपत्र तुम्हाला मिळवावं लागेल, तर आणि तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळू शकतो.